नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. आज धाराशिव येथे कलेक्टर ऑफिस समोर आंदोलन करण्यात आलं. ते आंदोलन ठाकरे गटाचे आमदार कैलासदादा पाटील, खासदार ओमराजे निंबाळकर यांनी आंदोलन केलेलं आहे. ते आपल्यापाशी व्हिडिओ आहेत, ते आपण आंदोलन केलं होतं, ते आपण थेट जाणून घेऊया.
शेतकऱ्याला नोटीस पाठवणाऱ्या बँकेचा, शेतकऱ्याची कर्जमाफी, दिलेला शब्द पूर्ण करा, दिलेला शब्द पूर्ण करा.
शेतकऱ्याची कर्जमाफी न करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, पंजाब प्रमाणे पन्नास हजार न देणाऱ्या सरकारचा.
या सरकारचं करायचं काय? या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, जिंदाबाद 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 जिंदाबाद. शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
ओम दादा तुम आगे बढ़ो, कैलास दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्याला न्याय,
शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी.
बघा, बघितले ना व्हिडिओ. आता याच्यावर खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमदार कैलासदादा पाटील हे काय म्हणतात ते आपण थेट जाणून घेऊया.
गेलंय, जनावरं वाहून गेलीत, घरात पुराचं पाणी शिरल्यामुळं सगळ्या संसार उपयोगी सामानाचा चिखल झालाय आणि तो शेतकरी अंगावरच्या कपड्यानिशी त्याला प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही आणि उलट जी बँकेची कर्ज उचलले ती नेमके भरायचे कुठून हा प्रश्न त्या शेतकऱ्याच्या समोर आहे. तोच शेतकरी त्या ठिकाणी लेकराच्या फीस भरता येत नाहीत आपण स्वतःच्या लेकराचे शिक्षणसुद्धा करू शकत नाही, ह्या उद्वेगातनं स्वतःचं जीवन संपवतोय. आणि ही परिस्थिती एक एका बाजूला असताना जर त्या ठिकाणी राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँका त्यांच्या कर्जाच्या पीक कर्जाच्या वसुलीसाठी जर अशा पद्धतीनं नोटिसा देत असतील तर हे शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळायचा प्रकार नाही का? म्हणून आम्ही या ठिकाणी ह्या सगळ्या नोटिसा एकत्रित करून ह्या नोटिसाची होळी केली आहे. ह्याच नोटिसाची एक प्रत ज्या सरकारनं शेतकऱ्याला निवडणुकीच्या पूर्वी आमचं सरकार सत्तेत बसल्या बसल्या तुमचा सातबारा आम्ही कोरा करू, कर्जमाफी करू ही घोषणा दिली होती आणि त्या घोषणेच्या नंतर त्यांचं सरकार महाराष्ट्राच्या विधिमंडळात न भूतो न भविष्यती इतक्या मोठ्या मताधिक्याचं सरकार त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून निवडून दिलं. ते सरकार सत्तेत बसल्याच्या नंतर सरकारची घोषणा होती योग्य वेळी योग्य पद्धतीनं आम्ही ती कर्जमाफी करू. ती कर्जमाफी या सरकारनं करावी आणि त्या सरकारला ह्या विषयातलं गांभीर्य लक्षात यावं की बँका कशा छळवणूक त्या ठिकाणी शेतकऱ्याची करतायत, ह्या भावनेतनं आम्ही आज हे आंदोलन केलंय. ह्याची एक प्रत ही आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना त्या ठिकाणी पाठवणार आहेत आणि आपल्या माध्यमातून सरकारला आमचं कळकळीचं आणि नम्र निवेदन आहे की दोन ते तीन दिवसात ती मदत कशा स्वरूपाची असणार आहे याच्या बाबतीत घोषणा करणार आहेत. आमची एवढीच मागणी आहे, फक्त पक्ष म्हणून नव्हे, विरोधक म्हणून नव्हे, तर त्या शेतकऱ्याचं लेकरू म्हणून, कारण त्यांची परिस्थिती मागच्या आठ दिवसात आम्ही त्यांच्या घराबारात फिरून बघितलेली आहे, त्यांच्या पोटातली आग आम्ही त्या ठिकाणी बघितलेली आहे आणि त्याचा प्रतिनिधी म्हणून एक माणुसकीच्या नात्यानं त्याच्या पोटात पडलेली आग त्या शेत सरकारपर्यंत पोहोचावी म्हणून आम्ही सरकारकडे कळकळीची इतकीच विनंती करतो की पन्नास हजार रुपये हेक्टरी जर पंजाबसारखं राज्य देत आहे तर आपण सुद्धा तितकीच मदत शेतकऱ्यांना द्या आणि जी घोषणा निवडणुकीच्या पूर्वी तुम्ही केली होती ती कर्जमाफी देण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत हीच आहे, त्याचा सुद्धा संयोग साधा आणि ह्या शेतकरी जगण्यासाठी धडपडतोय त्याला उभा करण्यासाठी जर तुमच्याकडे पैसे नसतील, पैशाचं नाटक करा असं आम्ही म्हणणार नाही. आपल्या राज्यावर अडीच लाख कोटीचं कर्ज होतं, आपण दहा लाख कोटीपर्यंत नेलं. अजून शेतकऱ्याचा जीव वाचवण्यासाठी तीन चार लाख कोटी कर्ज काढलं तर काही फरक पडत नाही, ते काढा. पण या शेतकऱ्याच्या ज्या व्यथा आहेत, ज्या मागण्या आहेत त्या मंजूर करा. ह्या मागणीसाठी आम्ही आज इथं सगळ्या शेतकऱ्याच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून जमलोय आणि हे आंदोलन केलंय.
आंदोलनाची भूमिका आपल्याला सविस्तर सांगितलेलीच आहे, पण कालपासनं आपल्या जिल्ह्यातनं आपल्या माध्यमातनं खरं तर मी आपल्या सर्वांचा आभार मानतो की तुम्ही आपल्या जिल्ह्याच्या नोटिसा शेतकऱ्यांना आल्या, ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवल्या, मुख्यमंत्र्यांपर्यंत गोष्ट गेली. पण काल मुख्यमंत्र्यांनी आणि आजही प्रशासनानं असं सांगितलं गेलं की ह्या नोटिसा जुन्या आहेत, ऑगस्टच्या नोटीस आहेत असं सांगितलेलं तर मी तुमच्या माध्यमातून ऐकलं. मला तुम्हाला एकच उदाहरण द्यायचं त्यातलं. हे शेतकरी आहेत बाळासाहेब सूर्यवंशी, इकडे ह्यांचा आपल्याला पोस्टाचा मेसेज येतो, तर त्या पोस्टाचा मेसेज ह्या बुक झालेली आहे तेवीस नऊ पंचवीसला पाठवली आणि सव्वीस नऊ पंचवीसला ह्यांना पोचली. हा टेक्स्ट मेसेज आहे, हे तयार तर कोण आणू शकत नाहीत. प्रशासन एवढं कसं बोलू शकतं की जुन्याच नोटीस आहेत? म्हणजे स्वतःची जबाबदारी झटकण्यासाठी, म्हणजे मुख्यमंत्री स्वतः काल बोलले की जुन्या नोटीस आहेत, मग सव्वीस सप्टेंबरला मिळालेली नोटीस जुनी असू शकते का? हाच प्रश्न आमचा सगळ्यांना. हा मेसेज आहे, हा पुरावा आहे, हे शेतकरी आहेत. मग तुम्ही एवढं बोलून जर जुन्या नोटीस आहेत म्हणून जर हा वेळ मारून न्यायचा किंवा कुठेतरी शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोळण्याचं काम सरकारच्या आणि प्रशासनाच्या वतीने होत असेल तरी दुर्दैवी आहेत. मुख्यमंत्री महोदयांना ज्यांनी चुकीची माहिती दिली त्यांचा सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी तपास घ्यावा आणि सप्टेंबरच्या सव्वीस तारखेला शेतकऱ्यांना नोटीस, एक उदाहरण आहे, मिळत असताना जर मुख्यमंत्री म्हणत असेल जुन्या नोटीस आहेत, सव्वीस सप्टेंबर जुनं झालं का?
आमच्या गावात पूर्ण मिळाले दादा त्या दिवशी.
दादा, पण ऑगस्ट महिन्यात बी अतिवृष्टी होती ना.
नाही नाही ठीक आहे. ऑगस्ट ऑगस्ट महिन्यापासून आपल्याकडे अतिवृष्टी सुरू झालेली आहे. चौदा ऑगस्टला पहिल्यांदा अतिवृष्टी झाली, त्यावेळेस समजा ऑगस्ट यांना जुना वाटत असेल, पण सव्वीस सप्टेंबर जुना आहे का? मग तुम्ही असं काय जुन्या नोटीस आहेत म्हणून जर कोण ह्याला कमी त्याचं गांभीर्य कमी करायचा प्रयत्न करत असेल तर हे मी ही संवेदनशील किती आहेत शेतकऱ्यांविषयी हे दिसून येतं. आणि मुख्यमंत्र्यांना आमची एवढीच विनंती आहे की तुम्ही अजून वेळ घेताय. खरं तर कालच्या कॅबिनेटमध्ये आश आशा होती की काल निर्णय होईल, जाहीर होईल. आता ऑगस्ट महिन्याचं, जून ते ऑगस्ट महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली होती त्याचे पैसे आलेत, त्याचं वाटप सुरू आहे, ते आठ हजार पाचशेनेच आलेत. ते पैसे खरं तर आपण पंजाबप्रमाणे मागणी केली होती त्याप्रमाणे काहीतरी होईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, पण दुर्दैवानं त्या साडेआठ हजार रुपये म्हणजे चौतीसशे रुपये एकरप्रमाणेच पैशाचं वाटप सुरू आहे. मग कधी घेणार शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्णय सरकार? मला एवढं सांगायचं की तुम्ही जुन्या नोटीस आहेत, आम्ही बँकेवर कारवाई करू, काय केली कारवाई हाही प्रश्न विचारायचा आहे. दाखवा एका बँकेवर गुन्हा दाखल केलेला नोटिसा पाठवल्या म्हणून. जिल्हा मध्यवर्ती बँकेसारखी बँकसुद्धा कालच आम्ही माहिती घेतली की तेराशे एकोणसत्तर शेतकऱ्यांवर एकशे एकची कारवाई प्रस्तावित केली. मग ह्या काय एकशे एकची कारवाई नंतर ते जप्तीच होते शेतकऱ्याच्या जमिनीची.
शिव शिवसेना या संदर्भात आक्रमक राहील का, आंदोलन करणार आहे का?
आम्ही आता सांगतो, आज जाळलेला आहे, आम्ही मुख्यमंत्र्यांना नोटिसा पाठवणार आहेत आणि इथून पुढं जर बँकांनी कुठल्या बाबतीत जर असं चुकीचं पाऊल उचललं तर आम्ही आमच्या स्टाईलनं त्यांना उत्तर देऊ. आणि बँकांना तुमच्या माध्यमातून एवढंच सांगायचं, प्रशासनानं सांगितलं होल्ड काढायचं तरी रोज शेतकऱ्यांचे फोन येतात, अकाउंट आमचे होल्ड काढलेले नाहीत. तर सरकारला विनंती आहे की तुम्ही एकच राज्यस्तरावरनं स्टँडिंग इन्स्ट्रक्शन द्या आणि सगळ्या शेतकऱ्यांचे, सगळ्या बँकाचे जे अकाउंट होल्ड केलेले आहेत थकबाकीचे, प्रत्येक शेतकऱ्यांना जायचं त्या ठिकाणी आर मॅनेजरच्या मागं लागायचं, साहेब विनंती करायची माझा अकाउंट होल्ड करून द्या. आता शेतकऱ्याला शेत सोयाबीन काढायला मजुरी द्यायला पैसे नाहीत आणि त्याचं अकाउंट होल्ड आहे, त्याच्या खात्यावर जे पैसे जमा झालेले असतील थोडे बहुत पाच दहा हजार ते सुद्धा काढायला त्याला मुभा नाही. म्हणजे हे कुठली पद्धत आहे? हे हुकुमशाहीच्या पुढची पद्धत आहे. आता जरी सरकारनं संवेदनशीलपणे वागून हे अकाउंट होल्ड काढायचं, एकाही शेतकऱ्याला जाऊन तिथं विनंती करायची वेळ येऊ देऊ नका.
एवढं वाईट होऊन सुद्धा शेतकऱ्यांना अर्ज द्या म्हणतात बँकेत, आम्ही परत पैसे भरू. मग हे कशाला? अकाउंट एक स्टँडिंग इन्स्ट्रक्शन द्या, सगळ्या बँकेचे जे अकाउंट होल्ड केलेले आहेत हे सगळे अकाउंट अनहोल्ड करायचे मुख्यमंत्र्यांनी आदेश द्यावेत आणि त्याप्रमाणे कारवाई व्हावी. नुसतीच मीडिया पुढे आदेश देऊन ते होणार नाही, प्रत्यक्ष आदेश देऊन त्याची अंमलबजावणी करण्याचं काम सरकारचं आहे.
नवीन नोटीस काढू नका असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. ह्या जुन्या तुम्ही ते सांगितले, एक,
जुनी सव्वीस
सव्वीस तारीख आहे ना, सव्वीस सप्टेंबर.
आणि दुसरं जे होल्ड होल्ड जो होल्ड आहे,
सव्वीस सप्टेंबरची स माझं म्हणणं एवढं आहे, सव्वीस सप्टेंबरची नोटीस ज्यांना चार
चार दिवसापूर्वी
चार दिवस झाले.
दिवसापूर्वीची नोटीस तुम्हाला जुनी वाटते का? मग एवढं तुम्ही म्हणजे एवढं जग फास्ट झालं का तुमचं? चार दिवस चार दिवसा उलट ऑगस्टमध्ये अतिवृष्टी झाल्यापासून धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांना नोटीस यायचं प्रमाण वाढलेलं आहे.
उलट आता जास्त नोटीस आलते, ह्या काळात जास्त नोटीस आलते उलट.
ती काल आलेली आहे, माझ्या हातात काल पडलेली
एक एक आता ह्यांना काल काल मिळाली,
काल भेटले नोटीस.
हम्म. मला काल भेटले, पोस्टमन कडून काल भेटले.
काल सव्वीस तारखेला रेकॉर्डली आला, पोस्टात सव्वीस तारखेला आली असली तर ह्यांना कालच
अजूनही शेतकऱ्यांना नोटीस येणं सुरूच आहे.
सुरूच आहे
कालच कालचीच नोटीस आहे ना,
इथं उदाहरण आहे
नोटीस
समोर
की इथं इथं
कालची आहे
शेतकरी आहेत, त्यांना बोला, आम्ही असं बोलत नाहीत.
सूर्य विजय इथं.
असं नाही, तारीख समोरच आहे.
बोला तुम्ही सांगा.
स्पीड पोस्टानं आलेली नोटीस आहे, त्यांनी सही करून घेतली
आणि ती ही दाखवा की मेसेज.
आणि त्यांचा मेसेज आहे ना, तुम्ही ह्याचा हे घ्या.
पोस्टमननं माझी सही घेतलेली आहे.
बघा, मागल्या आठ दिवसाखाली आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे शेतकरी परेशान आणि आता बँकेकडून शेतकऱ्याला नोटिसा येतात की कर्ज भरा, अशा नोटिसा शेतकऱ्याला येतात. त्यामुळे धाराशिव येथे कलेक्टर ऑफिस समोर जन आंदोलन करण्यात आलं होतं. कसा वाटला विषय नक्की कळवा आणि याचे काही वेगळे विषय असतील तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.